तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अपना फाऊंडेशन ऐरोलीच्या माध्यमातून सिद्धिविनायक नवसाची पदयात्राचं आयोजन करण्यात आलं. या पदयात्रेची सुरुवात राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री Ganesh Naik यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आली. या प्रसंगी Ganesh Naik यांनी पदयात्रेत सहभागी सर्व भक्तांना सुखकर प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या.